वडील जाण्याचा आज जो सुहास भैयांवर प्रसंग आलाय, हा प्रसंग माझ्यावर देखील आला होता. स्वर्गीय मोहन काका भोसले गेल्यानंतर माझ्या पाठीशी अनिल भाऊ ठामपणे उभे होते. त्यामुळे सुहास भैयांच्या पाठीशी उभं राहणं आमचं नैतिक कर्तव्य आहे. गेल्या पाच वर्षात अनिल भाऊंनी आम्हाला लोकप्रतिनिधी चांगली मदत केली होती. त्यामुळे आम्ही सुहास बाबर यांना जास्तीत जास्त मताधिक्य देणार आहोत, असं प्रतिपादन atapadi तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जयदीप भोसले यांनी केलं. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयदीप भैया भोसले यांनी विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा दिल्याने atapadi तालुक्यात शिवसेनेला ताकद मिळाली. नेलकरंजी येथे जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील व सुहास बाबर यांच्या उपस्थितीत काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी बोलताना महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर म्हणाले, कैलासवासी मोहनकाका भोसले यांच्या पश्चात जयदीप भोसले यांनी दिलेला पाठिंबा मोलाचा आहे. आगामी काळात नेलकरंजी परिसरात उर्वरित विकास कामांना न्याय देऊ. जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील म्हणाले की जयदीप भोसले यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला निर्णय शिवसेनेचे बळ वाढवणारा आहे. पाठिंबा देणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा देणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान केला जाईल. यावेळी जिल्हा मजूर यावेळी जिल्हा मजूर फेडरेशनचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोसले, बाजार समितीचे उपसभापती राहुल गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य सारिका भिसे, अनिल भिंगे, सदाशिव ढगे, नेलकरंजी सोसायटीचे चेअरमन जालिंदर भोसले, धावडवाडी सोसायटीचे चेअरमन धावडवाडी सोसायटीचे चेअरमन उमर शेख, आवटेवाडी सोसायटीचे चेअरमन बाळासो खाडे, बाबासो पुजारी यांच्यासह पश्चिम भागातील कैलासवासी मोहन काका प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.